औंध रोड ते पुणे विद्यापीठ रस्त्यावरील बीआरटीच्या कामात अडथळा निर्माण करणारे झाडे तोडण्याची कारवाई सध्या जोरात सुरू आहे. या वृक्षतोडीला पर्यावरणवाद्यांकडून विरोध केला जातोय. गेल्या दोन दिवसांपासून येथील स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते झाडे तोडली जाऊ नये यासाठी दिवस रात्र पहारा देत आहेत. दरम्यान विकास कामाला आमचा विरोध नसून आधी वृक्षसंवर्धन कायदा अंमलात आणा आणि मगच झाडांना हात लावा अशी मागणी केली जाते.
पुणे विद्यापीठ रस्त्यावरील बीआरटी मार्ग करण्यासाठी अडथळा ठरणारी झाडे सध्या महापालिकेकडून तोडली जात आहेत. ही झाडे तोडताना राज्यामध्ये लागू असणारा वृक्षसंवर्धन कायद्याला महापालिकेकडून केराची टोपली दाखवली गेली आहे. तोडलेल्या झाडांच्या बदल्यात नवीन झाडे कुठे आणि कधी लावणार याबाबत पालिका प्रशासन बोलायला तयार नाहीये. तर या झाडांच्या तोडणीसाठी बजावण्यात आलेल्या नोटिसीच्या तारखांवरही खाडाखोड केली गेल्याचं दिसून येत आहे. दरम्यान औंध रोडवरील अनेक झाडांची पालिकेकडून कत्तल करण्यात आलेली झाडे पन्नास ते साठ वर्ष जुनी आहेत. या सर्व गोष्टी होत असताना येथील स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवाद्यांकडून वृक्षतोडीचा प्रखर विरोध केला जातोय. काही झाडे तोडण्यात आल्यानंतर आता उरलेली झाडे तरी किमान वाचवावीत यासाठी गेल्या दोन दिवसांपासून स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते दिवसरात्र पहारा देत आहेत.
सगळा जो प्रकार आहे, जो ट्री अथॉरिटी चेअरमॅन आहे त्यांच्याशी जे काही बोलणं चालू आहे की पहिला तुम्ही ट्री ॲक्ट तुमचा जो आहे तो इम्प्लिमेंट करा, ग्रीन कव्हर वाढवा आणि तुम्ही ह्या ठिकाणी ह्या रोडवरती जे काही प्रोजेक्ट होत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवा. त्याच्यानंतर आपण साईट व्हिजिट घेऊयात, प्रत्येक झाडं कशी वाचवता येतील आपण तो प्रयत्न करूयात. नाही, मान्यता आम्ही ही कधीच दिली नाही, आमच्याकडे ऑन पेपर सगळ्या गोष्टी आहेत. अडवणूक हा प्रकारच चुकीचा शब्द आहे बेसिकली, कारण की आमचं हे म्हणणं आहे डेव्हलपमेंट आम्हाला सगळ्यांनाच हवी आहे, प्रत्येकाला डेव्हलपमेंट हवी आहे, पण ग्रीन कव्हर एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो ट्री ॲक्ट आहे तो लागूच झालेला नाही आहे. जे ग्रीन कव्हर वाढलं पाहिजे होते कितीतरी पटीने लोकसंख्याच्या वाहनांच्या लोक याच्याने ते एकदम ग्रीन कव्हर खूप कमी झालं आहे. तर ह्याच्या ठिकाणी आम्ही म्हणतोय काय, तुमचाच ट्री ॲक्ट आहे, प्रशासनाचाच ट्री ॲक्ट आहे, तो तुम्ही स्वतः इम्प्लिमेंट करा, त्याला सगळं सपोर्ट आम्ही नागरिक करतो तुम्हाला. ह्याच्या पलीकडे अजून करायचं काय, तुम्ही ग्रीन कव्हर वाढवा, त्याच्यानंतर आपण ह्या झाडांबद्दल आपण कसे वाचवता येतील आपण हे बोलून पुढे जाऊयात, हेच आम्ही पहिल्यापासून बोलतोय.
विकास कामांच्या नावावर दिवसेंदिवस अनेक झाडे तोडली जात आहेत. यामुळेच पर्यावरणाचा समतोल ढासळत चाललाय. हे चित्र बदलण्यासाठी झाडांचे संवर्धन करण्यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. मात्र दुसरीकडे ग्रीन सिटी म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यात अशा प्रकारे होणारी झाडांची कत्तल निश्चितच चिंता करायला लावणारी आहे. प्रतिनिधी Viresh Andhalkar, sharp news, Pune.